Nitesh राणेंची. NiteshRane यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि नव्या वादाला तोंड फोडलंय. कोणताही व्यवहार करताना हिंदूंसोबतच करा, त्यांचं आधार कार्ड तपासा आणि मग व्यवहार करा, असं आवाहन NiteshRane यांनी केलंय. सर्व धर्म समभाव आपल्याला पाळायची काही गरज नाहीये, असं NiteshRane यांचं म्हणणं आहे.
उलव्यामधल्या प्रत्येक हिंदूंना आवर्जून तुम्हाला सांग, आमच्या इथे मोठं ब्रोकर लोकांचं असोसिएशन आहे, फार चांगलं काम करता तुम्ही सगळे. पण तुम्हाला मनापासून मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करता ना, ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. माझ्या हिंदूच असले पाहिजे. समोर असलेला कार्ट्याचं पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का, कारण की हे स्वतःचं नाव पण खरं सांगत नाही बळवे, समजून घ्या. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार, म्हणून त्या गोष्टीची काळजी माझ्या इकडच्या सर्व ब्रोकर बंधू आणि भगिनींनी घेतलं पाहिजे. जो व्यवहार करणार त्याला आज गणरायाच्या समोर, गणपतीच्या समोर एक शपथ देऊ. प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्यांनी की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन, अशी शपथ घेऊन इथून निघालं पाहिजे. पुढे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदूंशीच झाला पाहिजे, ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचं आहे. नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, ते लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला, बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा NiteshRane जे बोलतोय का खोटं बोलतोय का. तो नाही बोलू शकणार माझ्यासमोर, कारण का ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून ते अगर आपले कधी होत नसतील तर आपण पण त्यांचं कधी व्हायचं नाही. वाढवायचं असेल, ताकद द्यायची असेल, आर्थिक सक्षम करायचं असेल तर आपल्या हिंदूंनाच करायचं, अशी शपथ घेऊन तुम्ही इकडून निघालं पाहिजे. आज शेवटी आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही. ते भाईचारा विरा घाला त्यांच्या ढुंगणात, आपल्याला काय पडायचं नाही त्या भानगडीत. आपल्याला आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये पहिल्या हिंदूंचं हित आम्ही बघणार आणि मग दुसऱ्या धर्मांना मोजणार, हेच आपलं ब्रीद वाक्य असलं पाहिजे.